पांगरे गावचे सुपुत्र दशरथ रामचंद्र गोंधळी हे एक बारा बलुतेदार समाजातील भटक्या जातीतील गोंधळी. त्यांनी आपल्या जीवनाचा किती हालाखीमध्ये आयुष्य जगले व जगत आहेत. त्यांचे वय एकोणनव्वद वर्षाचे आहे. त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये तमाशा असो, डॉक्टरांच्या हाताखाली कंपाऊंडर म्हणून काम असो, अशी बरीचशी कामे केली आहे. आकाशवाणीवर सुद्धा त्यांनी गायनाचे काम केले आहे. त्यांना मानधन मिळत होतं, ते मानधन सुद्धा आता मिळत नाही. अशा परिस्थितीतून आजपर्यंत जीवन जगत आहेत. प्रतिनिधी अशोक कुंभार.
हा, मी पा माझं गाव पांगार. मी पांगार गावचा गोंधळी. का आत्ता माझं सध्या वय अडतीस
अठ्ठ्याऐंशी म्हण.
अठ्ठ्याऐंशी ला, म्हणजे अठ्ठ्याऐंशीच्या पुढे मी आहे. कारण का एक सहा अडतीसचा माझा जन्म आहे.
हा.
तरी मी तेव्हापासून बावन्न साली माझे वडील वारले, तेव्हापासून मी जगदंबा निसनाची सेवा करीत आलो. गावची म्हणून मी पांघारचं काम करीत आलो. आणि मी पांघारचं काम करताना शेवटी काही दिवस मी तमाशामध्ये काढले, काही दिवस नाटकात काढले.
देऊ का? तंबाखू देऊ का? किराणा तंबाखू. तंबाखू संपली तंबाखू कोणाला द्यावा?
शेवटी शेवटी मी आकाशवाणीला गेलो आणि पुणे केंद्राला जाऊन मी लोकगीतमध्ये काम केलं. काय आणि मी
हाताने कोणाला द्यायची? एवढी घेतली त्याला द्यायची हाताने.
आत्तापर्यंत गावची ही पांघरची सगळी मंडळी चांगली असल्यामुळं मी गावामध्ये वास्तव्य आहे. कारण का माझं बालपण बी गेलं, आता मी फार थकलो.
मोठ्याने बोला.
आकाशवाणीला काम केलं, नाटकामध्ये काम केलं, काही दिवस ढोलकी वाजवायला राहिलो, पण जगदंबेची सेवा मला करता आली तेवढी मी केली.
ढोल वाजवा.
काय हे निसनायचं देवीचं मंदिर सामने. आणि एवढं असताना मला काही टाईम मिळाला नाही. तेव्हा काही दिवसानंतर मी पेन्सिलवर आलो, पण ते मानधनसुद्धा काय मला मिळत नाही, तरी बी काढावं लागतं काय म्हणून.
आहे का नाही आपलं बघ असं.
हा.
काय मी ह्याच्याकरता की आपली चार मंडळी असतात आणि मी गावची आतापर्यंत चांगल्या प्रयत्न केली का वाईट केली हे त्यांना कल्पना
मला म्हणतो तुझं का म्हणजे कसं जायचं जेवायच्या टायमाला नाही.
काय तर मी जगदंबा निसना अंबाबाईची सेवा करतो आणि मी जातीनेच गोंधळी आहे मी.
ते ना परत त्याच्या आपण कुठे निघालो ना
काय आपण हे सगळं असताना कुणी काय ते लक्ष देत नाही. ज्या वेळेला खाली मातीमध्ये तमाशे उभे राहत होते त्यावेळेपासून मी नाटकात काही दिवस केले. काय आणि तमाशामध्ये काढून त्यांनी काही दिवस ढोलकी वाजवायला राहिले.
चोरून त्याला गेली समाज गया.
पण गोंधळ गोंधळ काम हे माझा जातीवंत धंदा.